Elegant पण तेवढेच ट्रेडिशनल वाटणारे वटपौर्णिमेचे फोटो कुणाला नको असतात? वटपौर्णिमेचा सण आहे, त्याच्यामुळे जे पूजेचं ताट आपण वडाला घेऊन जातो त्या ताटासोबत तुम्ही फोटो काढू शकता. त्याचबरोबर धागा गुंडाळतानाही तुम्ही खूप छान फोटो काढू शकता. जर तुम्हाला वडासोबत फोटो काढायचा असेल तर तुम्ही तुमचा कॅमेरा थोडासा तुमच्या उंचीपेक्षा लो ठेवून फोटो काढू शकता. तुम्हाला खूप छान ग्रीन बॅकग्राऊंड मिळेल. तर तुम्ही तुमच्या मैत्रिणींसोबत जर वडाची पूजा करायला जाणार असाल तर तुम्ही तुमच्या मैत्रिणीसोबत गप्पा मारताना कॅन्डिड फोटो काढू शकता. त्याचबरोबर हळदी कुंकू लावतानाही फोटो काढू शकता. तुमचं नवीन लग्न झालंय आणि किंवा तुम्हाला तुमच्या पार्टनर सोबत फोटो काढायचे असेल तर गजरा माळताना किंवा एकमेकांकडे पाहताना असा कॅन्डिड फोटो काढू शकता. मोस्टली आपण सर्वच बायका वटपौर्णिमेसाठी काठापदराची साडी नेसतो, पण तीच सहावारी साडी तुम्ही नऊवारी प्रकारामध्ये नेसली आणि त्याच्याबरोबर ट्रेडिशनल ज्वेलरी वेअर केली तर तुमचा लुक अजूनच छान दिसेल. तुम्हाला थोडाही उपयुक्त वाटला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्याचबरोबर लाईक करा. Thanks for watching.